सारखी खास सुविधा या मॅट्रेस.
म्हणजे मग समजतं की नाही नुसतं बोलून चालणार मग तर अतिउत्तम.
एक आणि जास्त खाल्ली तर?
मग आपण Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. अगदी ह्या फ्रेश अशा फुलांसारखं इतकं छान वाटतं ना सकाळी सकाळी यांना बघून. म्हणजे कितीही असं रात्री झोप हो नको हो आणि आपला कितीही दिवस वाईट सुरू झालेला असला ना, बाल्कनीत आलं यांना बघितलं की मन फ्रेश होऊन जातं. आणि म्हटलं चला आज अशी छान फुलं उमललेली होती, म्हटलं व्हिडिओची सुरुवात इथूनच करूयात. आणि हे दोन रेड कलरची जास्वंद जी होती ना ती उमललेली होती आणि त्यांच्यामध्ये व्हाईट कलरचं इतकं छान कॉम्बिनेशन दिसत होतं ते. आणि म्हणूनच विचार केला की ही क्लिप व्हिडिओच्या आधीच ॲड करायला पाहिजे, म्हणजे तुम्हालाही तेवढंच छान वाटेल बघायला. चला आता भरपूर झालं मन फ्रेश करून आता आपली नेहमीची डेली रुटीनची कामं सुरुवात करूया. आईकडून जे खमणचं पीठ बनवून आणलं होतं ना त्याचं मी आता पहिल्यांदा खमण बनवणार आहे, कारण माझ्याकडे ऑलरेडी थोडं पडून होतं, एक दोनदा बनेल एवढं, आणि मी आता पहिल्यांदाच बनवते. आणि मला माहिती आहे हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुमची कमेंट येईल मला की तू डिटेलमध्ये रेसिपी शेअर करणार आहे, तर आता हे बनवून बघते मी आणि मग तुमच्यासोबत जे आहे ते नेक्स्ट टाईम नक्की डिटेलमध्ये रेसिपी शेअर करते. ते सगळ्या क्लिप्स ज्या आहेत ना, म्हणजे मी आईकडे गेली होती की किती प्रमाणात काय काय घ्यायचं आहे, सगळ्या माझ्याकडे पडून आहेत. आणि मलाही असं झालं की कधी तो व्हिडिओ तुमच्यासोबत मी बनवून शेअर करू, तर लवकरच करते मी. आणि खूप इझी आणि सोपा ब्रेकफास्ट आहे म्हणून असं मला वाटतं असं की प्रत्येकापर्यंत अशा सोपा आणि इझी टिप्स ज्या आहेत त्या पोहोचल्या पाहिजे, जेणेकरून सकाळची धावपळ कमी होऊन जाते. आणि नेहमी नेहमी एकच गोष्ट खायला आपल्याला पोहे आणि उपीट खायला बरंच बोर होऊन जातं, तेव्हा असा एखादा एक्स्ट्रा आणि इझी क्विक ऑप्शन असला तर मग आपल्याला बरं पडतं ते. ज्या पद्धतीने तुम्ही आता बघताय ना, बस तेवढेच एफर्ट्स आपल्याला प्रत्येक दिवशी बनवायला घ्यायचे. म्हणजे जेव्हा कधी आपल्याला बनवायचं असेल, बऱ्याच वेळा जेव्हा आपण नवीन ही रेसिपी करून तयार करून आणतो ना, आम्ही तर रात्रीसुद्धा बनवायचो. चला आता हे खमण फायनली बनलं कसं आहे ना हे मी तुम्हाला जरा वेळाने दाखवते, पण त्याच्या आधी मला तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायचं आहे. मी ना माझ्या पाठदुखीला खूप जास्त त्रस्त झालेली आहे आणि त्याचं एकमात्र कारण होतं ते म्हणजे माझी जुनी मॅट्रेस. आणि मी तुमच्यासोबत बऱ्याच वेळा शेअर देखील केलं होतं की अशा अशा पद्धतीने जे आहे ते माझे पाठदुखीचा त्रास जो आहे तो जास्तीत जास्त वाढत चालला आहे. आणि त्यासाठी मी डिसिजन घेतलं की चला आपण जे आहे ती फायनली मॅट्रेस आपली चेंज करून घेऊया. आणि लकीली मला खूप छान मॅट्रेस मिळालेली आहे. सो तुम्हाला दाखवते मी कुठली काय मॅट्रेस घेतलेली आहे ते. तर मी घेतलेली आहे एमाची ओरिजिनल मॅट्रेस आणि खरंच यामुळे मला पाठदुखीमध्ये खूप आराम मिळालेला आहे. जर्मनीच्या प्रसिद्ध स्लीप लॅबमध्ये तयार झालेला हा मॅट्रेस जगभरातील ऑर्थोपॅडिक डॉक्टरांनी मान्य केलेला आहे. हा फक्त मॅट्रेस नाही तर खरी समस्या सोडवणारा एक उपाय आहे. चला तर मग पाहूया याची खास वैशिष्ट्ये आणि हा जर्मनीचा मॅट्रेस आपल्या मराठी कुटुंबासाठी किती परफेक्ट आहे. सगळ्यात आधी बोलूयात याच्या कव्हरबद्दल. अल्ट्रा ड्राय टॉप कव्हर, ह्या कव्हरमुळे गादी थंड आणि कोरडी राहते, उष्ण ओलावा दूर राहतो, त्यामुळे रात्रभर अगदी छान अशी झोप मिळते.
ओपन सेल डिझाईनमुळे हवा खेळती राहते आणि गरम रात्रीत सुद्धा गादी थंड आणि आरामदायी वाटते, कारण याचा जो फोम आहे तो एअरगो सेल फोमपासून बनलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं मोशन आयसोलेशन म्हणजे काय, आपल्या साईडला कुणीही असलं आणि त्याने कितीही गडबड केली, उड्या जरी मारल्या ना तरीही आपल्याला त्याचा काहीच फरक पडणार नाही आहे आणि कुणी कितीही हालचाल केली तरी आपल्याला काहीच जाणवत नाही. ही मॅट्रेस हॅलो मेमरी फोमपासून बनलेली आहे, म्हणजेच 3 ॲग्रोनॉमिक झोनमध्ये डिझाईन केलेला पाठीला व कमरेला योग्य सपोर्ट देऊन मणका सरळ ठेवतो आणि पाठदुखी कमी होते. या मॅट्रेसचा बेस फोम खूप जास्त मजबूत आहे, ज्यामुळे गादी खाली बसत नाही आणि बाजूचा सपोर्टही चांगला मिळतो. या मॅट्रेसचा बेस अँटीस्किड असल्यामुळे गादी जागेवरून हलत नाही आणि सरकत देखील नाही, एकाच जागी स्थिर राहते. या सगळ्या थरांमुळे मणक्याला योग्य तो आधार मिळतो आणि मणक्यावर दाब कमी होतो. माझ्यासारख्या पाठदुखीचा त्रास असलेल्या लोकांना हे खूप उपयोगी आहे. आता मी तुम्हाला सांगते की मी एमाची हीच मॅट्रेस का निवडली, कारण यामध्ये आहे भारतीय कुटुंबासाठी विश्वास ठेवण्यासारखी खास सुविधा. या मॅट्रेससोबत आपल्याला 15 वर्षाची वॉरंटी मिळते, म्हणजे टिकाऊपणाचा पुरावा आणि सोपा आणि परवडणारा पर्याय म्हणजे 0 कॉस्ट EMIमध्ये आपण ही मॅट्रेस परचेस करून घेऊ शकतो. आणि हो, 100 रात्रीपर्यंत यावर झोपून तुम्ही ट्राय करून घेऊ शकता. जर तुम्हाला ही कम्फर्टेबल वाटते तर ठेवा, नाहीतर तुम्ही रिटर्न देखील करून घेऊ शकता. आता जर तुम्ही घ्यायचा विचार केलाच असेल तर माझा PB15 हा कुपन कोड वापरा आणि चालू असलेला 55% सेलसोबत आणखी 15%ची सूट मिळवा. जेव्हा आपल्याला मुलांचा टिफिन वगैरे बनवायचा असतो ना, तेव्हा आपण असं साईडला खमण ठेवलं की आपण बाकीचे कामं जे आहेत ते आवरून घेऊ शकतो. म्हणजे लाँग ब्रेकसाठी जे काही बनवायचं आहे, चहा वगैरे असं सगळं. पण आज तर तिला सुट्टी होती, त्यामुळे म्हटलं चला तो टाईम वेस्टेज न घालवता इथे जे काही डिशवॉशरमध्ये भांडे होते ते सगळे लावून घेऊया, जेणेकरून काय होतं मग दुपारचं काम जे आहे ते आपलं कमी होऊन जातं आणि शेवटी काम आपलं आहे आता नंतर आणि किंवा उद्या आपल्यालाच करायचं आहे म्हटल्यावर सगळं मॅनेजमेंट आपल्यालाच करावं लागणार आहे, त्यापेक्षा करून मोकळं झालेलं कधीही उत्तम. त्यामुळे ते भांडे वगैरे रचून ठेवले मी आणि नॉर्मल असा मी तडका याच्यासाठी प्रिपेअर करत असते. बऱ्याच वेळा ना खमणमध्ये ते असं साखरेचं पाणी पण करून टाकलं जातं, पण I think ते जे खमण असतं ना ते फक्त डाळीच्या पिठापासून बनतं, त्यामुळे त्याच्यामध्ये ते पाणी टाकलं जातं, पण याच्यामध्ये तांदळाचा पण उपयोग झालेला असतो, म्हणून मग ते काही करायची गरज नाही. बाकी डिटेल रेसिपी मी खरंच शेअर करते तुमच्यासोबत, पण तुमची एक्साइटमेंट बनून राहिली पाहिजे म्हणून मी हा पहिल्यांदा बनवलेलं जे आहे ना ह्या वेळेसचं आणलेलं पीठ, त्याचा रिझल्ट तुम्हाला इथे दाखवते. इतकं छान फ्लफी बनतं ना आणि इतकं टेस्टी लागतं की विचारूच नका. म्हणजे असं तर लागतं जे फ्रेश टेस्टी, पण थोडं उरवून ठेवलं ना तुम्ही आणि नंतर असं म्हणजे तव्यावर थोडंसं तेल घातलं ना आणि त्यावर तुम्ही याला ठेवलं ना, म्हणजे समजा की जास्त बनलं उरलेलं असेल तुमचं, कारण पियाच्या पप्पांना बऱ्याच वेळा त्यांना असं फ्रेश खमण खायला आवडत नाही, ते म्हणतात की राहू दे माझ्या वाटेचं जेवढं आहे ते, आम्ही जेवताना मला तू शेवटी जे आहे ते तव्यावर थोडं तेल टाकून गरम करून दे, आणि ते बिचारे त्यांच्यासाठी उरवायला सांगतात. पण गोष्ट अशी होते की आम्हीच जास्त ते खाऊन जातो, कारण ते नंतरही एवढं छान टेस्टी लागतं.
सो बघा आता लवकर मी ट्राय करते तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायचं. मस्त ब्रेकफास्ट झाला होता. म्हटलं आज तर काही डिशवॉशर माझं लागणार नाही आहे, त्यामुळे म्हटलं ही जी काही छोटी मोठी भांडी आहेत ती आपण आवरून घेऊया, कारण दुपारचं आमचं जेवणाचं फिक्स नाही आहे, होऊ पण शकतं घरी किंवा मग आम्ही बाहेर पण जाऊ शकतो, कारण सुट्टीचा दिवस आहे. आणि कसं आहे, खमण पोट भरून खाल्लं होतं आम्ही, त्यामुळे दुपारी काही बनवायची वेळ जरी पडली ना तरी असं एकदम क्विक जे आहे ते भाजी चपाती असं जे आहे ना लवकर बनेल असं काहीतरी निवडेल मी आणि बनवून लवकर मोकळी होऊन जाईल. म्हणून म्हटलं एवढी भांडी पण आवरून घेऊया, जेणेकरून किचन ओटा पूर्ण मोकळा होऊन जाईल. मग तसं तर सकाळी मला वाटत होतं की जेवण जे आहे ते बाहेर केलं पाहिजे, पण नंतर डिसाईड केलं जाऊ दे म्हटलं, भेंडी वगैरे पडली आहे तर त्याचीच भाजी बनवूया. फटकन भेंडीची भाजी बनवली, कढी बनवली. आणि आता जे आहे ना इथे मी जरा हे पियाचं पुढचा सगळा पसारा आवरून घेते. म्हणजे आता एक्झामच्या नावाने तिने पसारा करून ठेवला आहे, पण मी तुम्हाला नेहमी दाखवत असते तिचा नेहमी असा पसारा पडून असतो, कधी क्राफ्ट रिलेटेड असतो, कधी काही खेळणी पडलेली असतात. आणि आता तर बुक्सचा पसारा आहे सगळा, की एक्झाम आहे आणि मग काही पण लागतं तर मग आम्हाला जे आहे सगळं डोळ्यासमोर पाहिजे असतं. पण म्हटलं आता खूप झालं तुझं, मी तुला तुझं जे काही आहे ते सगळं बेडरूममध्ये ऑर्गनाईज करून देते. इथे मला TV unit मोकळं ठेव, म्हणजे कसं आहे जरा फ्रेश वाटतं आपल्याला बघायला. आणि कालची ही एक कलाकारी होती तिची, मेलबुक काहीतरी बनवली होती, ती पण तिथेच तिची पडून होती. आणि असं एक एक करून इतका सामान जमा होतो की काय सांगावं मी तुम्हाला. तर मी हे सगळं इथलं आवरून घेतलं आणि म्हटलं थोडी डस्टिंग पण करून घेते, कारण बघा जर स्पेस मोकळा असला ना तर आपण क्लिनिंग करण्यासाठी आपल्यालाही इच्छा होते, पण तिथे जर बऱ्याच गोष्टी पडलेल्या असताना मग आपण म्हणजे असं होतं आपल्यासाठी की पहिले हे आवरा आणि मग त्याच्यानंतर ती डस्टिंग क्लिनिंग करा, मग ते काही जमत नाही. त्यामुळे ना मला असं वाटतं की मोकळी जागा जी आहे ती असली पाहिजे आणि पुढचा रूम तरी असा मोकळा असला पाहिजे नेहमी, जेणेकरून मग आपल्यालाही नेहमी फ्रेश वाटतं त्या रूममध्ये आल्यावर. सो चला आता ही छोटी मोठी डस्टिंग मी इथे आवरून घेते. दुपारी का असे ना माझं हे एक काम करून कंप्लीट झालेलं आहे. इतका जोरात असा मस्त पाऊस चाललेला होता, पण काही नाही, तासभर सुरू होता तो, त्यानंतर बंद झाला. आणि म्हटलं चला आम्ही तयारी केली, जरा बाहेर जायचं होतं आम्हाला. आणि हे जे वेडवाकडं तोंड बनवते ना मी, हे टॉपमुळे बनवते. म्हणजे मी हे 550 रुपयाचं असं खूप मोठं मन करून हे टॉप घेतलं होतं. तिथे घालताना मला त्यांच्या ट्रायल रूममध्ये खूप छान वाटलं, पण घरी आल्यानंतर जेव्हा मी घालून बघितलं म्हणजे मला थोडंहीच आवडत नव्हतं ते चांगलं आहे म्हणून असं त्याला घालावं पुढे कधीतरी. जवळजवळ आता तरी 7-8 महिने झाले असतील त्याला घेऊन आणि मी घातलंच नाही. पण आज म्हटलं असंच बघता बघता की काय घालावं, तेव्हा मी म्हटलं ट्राय तर करून बघते कसं दिसतंय, तर घातलं मी. आणि पिया म्हणत होती की मम्मा छान आहे मम्मा, राहू दे कधीतरी घालत जा. म्हटलं चल तू म्हणते तर घालते, पण मला खरंच मनापासून ते आवडतच नव्हतं, घालायची इच्छाच होत नव्हती. असं कधीतरी होतं बघा आपल्यासोबत की आपण एखादी गोष्ट घेतो खूप मनापासून, तिथे आपल्याला छान वाटते, पण घरी आल्यानंतर मात्र आपल्याला तिच्यात ती घालून किंवा ते घेतलेल्याचा जो कॉन्फिडन्स असतो ना तो अजिबात नसतो आपल्याला. त्यातला हा एक टॉप आहे.
खूप कमी वेळा होतं की बाहेर आपण काहीतरी कामासाठी गेलो आणि तिकडून येताना असं काहीतरी छान वस्तू घेऊन आलो आपण. मे बी ते टॉप माझ्यासाठी लकी होतं आणि जिकडे आम्ही गेलो होतो ना तिकडे मला खूप साऱ्या ज्या आहेत ना त्या स्पायडर प्लांटच्या कटिंग मिळाल्या. आणि तुम्हाला मी बघा बऱ्याच वेळा शेअर करते की मला जे शूरॅक आहे ते मेन डोअरच्या बाहेर आता ठेवून घ्यायचं आहे, तर तिथे मी ग्रीन मॅट जी असते ना त्याच्यावर ठेवण्यासाठी ती पण ऑर्डर केली आहे. तर मला ह्या कटिंग्स ज्या आहेत त्या एका ठिकाणी मिळाल्या, तर मी एवढ्या सगळ्या कटिंग ज्या आहेत त्या स्पायडर प्लांटच्या घेऊन आली आहे. म्हणजे हे बेबीज असतात त्याच्यामधून निघतात ते आणि ते मातीत किंवा पाण्यात ठेवले की छान ग्रो करतात. आणि ज्या झाडापासून आपण घेतोय ना त्या झाडालाही काही इजा होत नाही, ते अजून तिथे त्यांचे जे आहेत ना नवीन स्पायडर बेबीज जे आहेत ते काढू शकतात. त्यामुळे आपण ही कटिंग अगदी बिनधास्त मनमोकळेपणाने घेऊ शकतो. तर मी एवढ्या कटिंग आणल्या होत्या आणि त्यासोबत जेव्हा ह्या कटिंग मला मिळाल्या म्हटलं मग चला याच्यासाठी 2 मस्त कुंड्याही घेऊया सिरॅमिकच्या. तर मी ह्या 200 रुपयामध्ये 2 कुंड्या घेऊन आलेली आहे. मी ऑनलाईन पण काही दिवसापासून सर्च करत होती मिशोवर, पण मला त्या साईजमध्ये थोडं असं कम्फर्टेबल वाटत नव्हतं. बाकी मिशोला पण ह्याच प्राईजमध्ये मिळेल, 10-20 रुपयांचा कमी जास्त फरक असू शकतो. पण मी नर्सरीमधून जाऊनच ह्या कुंड्या घेऊन आली, पण कटिंग्स मात्र मला फ्रीमध्ये मिळाल्या आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं तर इतक्या दिवसानंतर मी कटिंग्सची चोरी केली आहे ना, बापरे, मी सांगू नाही शकत तुम्हाला किती आनंद होतोय मला. आणि काय होतं, आपण असं नर्सरीत जर हे स्पायडर प्लांट वगैरे घ्यायला गेलो ना, खूप महाग नसतं, 20-30 रुपयाचं देतात ते एक छोट्या कुंडीतलं. पण तरी असं होतं यार की अरे कुठेतरी आपण असंच गेलो, एखादं असलं छान मनी जे स्पायडर प्लांट आहे ग्रो झालेलं आहे त्याचं, तर आपण इझिली त्यांचे बेबीज घेऊ शकतो आणि पावसाळ्यात खूप छान ग्रो होतात ते. त्यामुळे तुम्हाला याची कटिंग मिळाली किंवा असे बेबीज मिळाले तर नक्की घेऊन या, मातीत टाकले की छान ग्रो करतात. तर एवढे कटिंग्स मी आणल्या होत्या म्हणजे त्यांचे बेबीज की माझ्या 4 कुंड्या ज्या आहेत त्या भरल्या आहेत. अजूनही छान विरळ मी लावू शकली असती, अजून 2 कुंड्या बनवू शकली असती. खूप पसारा पण झाला आहे माझा, पण ठीक आहे, मन खूप आनंदी आहे, खूप प्रसन्न आहे माझं की एवढ्या कटिंग्स ज्या आहेत त्या मला मिळाल्या आणि 4 कुंड्या माझ्या नवीन तयार झालेल्या आहेत. म्हणजे मला असं वाटतं ना की नेहमी सुट्टीचा दिवस असला पाहिजे, पियाच्या पप्पांना काहीच कामं नको असायला पाहिजे, म्हणजे त्यांची इच्छा होईल काहीतरी स्वयंपाक बनवायची. ठीक आहे, मी 70% काम मीच करत असते, ते 30% काम करतात, पण त्या 30% त्यांनी केलेल्या कामामधून मला जो आनंद मिळतो ना ते मी शब्दात नाही सांगू शकत. आणि जे माझ्यासारखे आहेत, ज्यांचं नेचर माझ्यासारखं आहे, ते ह्या सगळ्या फिलिंग समजून घेऊ शकतात. तर ते आज काजू मसाला असं काहीतरी ते म्हणे मी बनवतो माझ्या पद्धतीने, तर मी त्यांना सगळं प्रिपरेशन वगैरे इथे करून दिलेलं आहे. सगळं कटिंग चॉपिंग वगैरे जे काही पाहिजे ते मला करून द्यायचं आहे आणि मग पुढचं सगळं तेच बनवणार आहेत. पण ठीक आहे, मला आवडत नाही तशी भाजी, पण तरीही मी आनंदाने खाऊन घेईल, कारण मला आयतं खायला मिळतं आहे. महत्त्वाचं म्हणजे माझ्यासारखं कोणी असं असेल ना तर मला कमेंटमधून नक्की सांगा. सगळी मस्त कटिंग चॉपिंग करून आली आहे मी आणि सोडून आली. जशी भाजी बनवायची तशी बनवा. तुला आवडते का गं काजू मसाला?
नाही, आता माहित नाही दादा कसं बनवते.
पण ठीक आहे, जशी असली तशी खाऊन घ्यायची. ओके, एक चपातीचं तुझं ऍटलीस्ट एक चपाती तरी खायचीच. अशी एकच खाते पण एक चपाती खायची, म्हणजे मग समजतं की नाही नुसतं बोलून चाललं मग तर अतिउत्तम.
एक आणि जास्त खाल्ली तर?
मग आपण नेक्स्ट टाइम परत बनवू, हे की नाही? म्हणजे याचा अर्थ असा की तुला आवडली ती भाजी, हे की नाही?
हा हा
तसं मला पण नाही आवडत काजू, असं नुसतं साधा खायला पण नाही आवडत आणि भाजीत पण नाही आवडत. पण ठीक आहे, त्यांचं चाललं होतं बनवायचंय बनवायचंय, म्हटलं ठीक आहे बनवूया, अशी पण जास्त भूक नाहीये, सो बनवू देते. आणि असे आयतं खायला मिळतंय म्हटल्यावर मग काही पण मिळालं तरी पण चालतं आपल्याला, हे की नाही?
हा, पण मग जर तुला भाजीमध्ये काजू नाही आवडत, नॉर्मली काजू नाही आवडत, मग तुला काजू खाते कस काय मग तू?
हां हां, मी फक्त ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये काजू खाते, कारण तो सगळ्यांमध्ये कंबाईन होऊन जातो ना, मग समजतच नाही.
अच्छा हा.
मला त्याची टेस्ट नाही आवडत ॲक्च्युली काजूची. बदाम आवडतो मला पण काजू नाही आवडत. पण ठीक आहे, आयतं खायला मिळतंय तर मग काहीही मिळू द्या, खाऊन घेतो आपण. मी सगळं कटिंग चॉपिंग करून दिली, म्हटलं तुम्हाला बनवायची तशी बनवा. भाजी रेडी झाली, अगदी होण्यावर आली की मला सांगा, मग मी चपाती बनवून देते. आणि फायनली आज अशा पद्धतीने जी आहे ती आयती भाजी खायला मिळणार आहे. पियाने जर आवडून खाल्ली तर मी हा पण आमचा मेनू जो आहे तो रेग्युलर आम्ही बनवून घेऊ शकतो. आता बघूयात कशी काय बनते ती, कारण मी तिथे उभी राहिली तर आपण एक्स्ट्रा जे टिप्स जे आहेत ते द्यायला लागतो, असं नका करू तसा करू, असं नका करू तसं करू, म्हणून त्यापेक्षा मी सोडून दिलंय सगळं चॉपिंग वगैरे करून. तुम्हाला बनवायचं तसं बनवा. आणि आता मस्त भाजी तयार झाल्यावर मी तुम्हाला लास्टला दाखवते की भाजी कशी बनली होती म्हणून. आणि जर छान बनली असेल ना तर नेक्स्ट टाइम परत बनवायला लावेल आणि तुमच्यासोबत जी आहे ती रेसिपी मी शेअर करते. तर चला मग आता या पियाच्या मस्त अशा चंपीसोबत मी माझा आजचा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूयात आपण पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.
And bye.
कसं करते का एकदा बोल परत.
So take care friends and bye.
कसं फील होतंय? मस्त. मला पण चंपी करून देशील का?
नाही, मला जमत.
मी तुला सगळं ऑइल लावून देते, तू फक्त असं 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 कर मला, ठीक आहे?
हा
ओके, मला तुझी करून घेऊ दे मला, मग तू कर मला.
हा हा.
ओके.